नमस्कार. दिवाळी निमित्त आपणा सर्वांना Saakshi Financial Services च्या वतीने हार्दिक शुभेच्छा. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आपलं स्वतःचं हक्काचं घर बुक करायचं हे अनेकांचं स्वप्न असतं. त्यासाठी अनेक बिल्डर्सचे नवनवीन गृहप्रकल्प हे ग्राहकांच्या प्रतीक्षेत असतात. त्याचबरोबर विविध बँका आणि फायनान्स कंपन्या देखील ग्राहकांना गृहकर्ज देण्यासाठी उत्सुक असतात. गृहकर्ज तर सर्वच बँका देतात, पण प्रत्येक बँकेच्या गृहकर्जाचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं. त्याला आपण USP म्हणतो. USP म्हणजेच युनिक सेलिंग प्रपोजिशन किंवा युनिक सेलिंग पॉइंट, अर्थात अद्वितीय विक्री प्रस्ताव किंवा अनन्य विक्री प्रस्ताव. थोडक्यात त्या कंपनीच्या उत्पादनाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य, इतरांपेक्षा आपल्या उत्पादनाचं वेगळेपण. गृहकर्ज देणाऱ्या प्रमुख बँका म्हणजे भारतीय state bank, HDFC bank, IDBI bank, Kotak Mahindra bank, ICICI bank, bank of Baroda, तसंच ट्रू होम फायनान्स म्हणजे जुनी Shriram housing finance, home first credit म्हणजेच HFFC, त्याच्यानंतर शुभम फायनान्स, अशा प्रत्येक फायनान्स आणि बँक यांचं होम लोन मध्ये वेगळेपण असतं. भारतीय स्टेट बँक अत्यल्प व्याजदरासाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर SBIच्या होम लोनची परतफेड तुम्ही अगदी ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी सारखी देखील करू शकता. हा भारतीय स्टेट बँकेचा USP आहे. HDFC bank अत्यल्प व्याजदरात ग्राहकांना गृहकर्ज तर देतेच, त्याचबरोबर त्यांची गृहकर्ज वाटपाची प्रक्रिया ही अतिशय जलद आहे. रजिस्ट्रीच्या 100% होम लोन, त्याचप्रमाणे प्लॉट इक्विटी आणि प्लॉट खरेदी म्हणजे प्लॉट परचेस आणि प्लॉट इक्विटी लोन हा HDFCचा जो USP आहे तो ग्राहकांसाठी अधिक फायदेशीर आहे. ग्राहकाच्या उत्पन्नानुसार त्याला जास्तीत जास्त गृहकर्ज आणि अत्यल्प व्याजदर हा IDBI बँकेचा USP आहे. कोटक महिंद्रा बँकेचा USP तर सर्वाधिक ग्राहकांना आवडतो. तुमच्या घराच्या रजिस्ट्री रकमेच्या 40% अधिक गृहकर्ज तुम्हाला कोटक महिंद्रा बँकेमधून सहज मिळू शकतं.
True Home Finance, Home First Credit म्हणजेच HFFC, त्याच्यानंतर शुभम फायनान्स या कंपन्या रोख वेतन म्हणजेच कॅश सॅलरी असणाऱ्या ग्राहकांना देखील गृहकर्ज देतात. छोटे छोटे व्यापारी जे इन्कम टॅक्स पे करत नाही, बँकेत जास्त व्यवहार नाही, पण उत्पन्न चांगलं आहे, अशा ग्राहकांचं देखील गृहस्वप्न या फायनान्स कंपन्या साकार करतात. मात्र त्यांचा व्याजदर हा इतर बँकांपेक्षा जास्त असतो, कारण रोख वेतन असणाऱ्या ग्राहकांना किंवा उत्पन्नाचे कोणतेही कागदपत्र उपलब्ध नाही अशा छोट्या व्यापाऱ्यांना देखील ते गृहकर्ज देतात. अशा ग्राहकांना गृहकर्ज द्यायचं म्हणजे फायनान्स कंपनीची रिस्क वाढते आणि जिथे रिस्क वाढते तिथे व्याजदर देखील वाढतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर आपण जेव्हा एखादं घर बुक करतोय तेव्हा गृहकर्जासाठी आपल्या एकूण परिस्थितीला मॅच होणारी बँक अथवा फायनान्स कंपनी आपल्याला शोधावी लागते आणि त्या माध्यमातून आपली वेळ साजरी करावी लागते. ग्राहकांना याच बाबतीत सहकार्य आणि विनामूल्य मार्गदर्शनासाठी साक्षी फायनान्स तत्पर आहे. त्यासाठी आमच्या ऑफिसला भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, भरपूर शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, आनंदाचं झाड दारी झुलते डहाळी.